मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. काल जी तारीख होती कालची सात दोन दोन हजार चोवीस ला शिक्षक भरतीबाबत एक प्रसिद्धीपत्र निघलेलं आहे. त्या प्रसिद्धीपत्रावर आज आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपल्याला चर्चा करायची आहे. या प्रसिद्धीपत्राचा मुख्य विषय असा आहे की बरेचसे शिक्षक उमेदवार यांना प्रेफरन्स प्राप्त झालेले नाहीत आणि ते प्रेफरन्स का प्राप्त झालेले नाहीत त्या बाबतीत त्यांनी या प्रसिद्धीपत्रामध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. आणि ज्या शिक्षक उमेदवारांना प्रेफरन्स प्राप्त झालेले नाहीत त्यांनी काय कार्यवाही केली म्हणजे त्यांना प्रेफरन्स प्राप्त होतील हे सुद्धा त्यांनी याच्यामध्ये या प्रसिद्धीपत्रामध्ये सांगितलेलं आहे. बहुतांश ज्यांना जे काही शिक्षक उमेदवार आहेत त्यांना प्रेफरन्स प्राप्त झाले नाहीत त्याचं मुख्य कारण हे आहे की त्यांचं जे स्वप्रमाणपत्र आहे त्याच्यामध्ये दिलेल्या विषयामध्ये त्यांनी थोडीशी गडबड केलेली आहे. आणि ज्या उमेदवारांनी आपल्या विषयामध्ये गडबड केलेली आहे अशा उमेदवारांचे बरेचसे ईमेल त्यांना प्राप्त झालेले आहेत आणि ते ईमेल प्राप्त झाल्यामुळे कालची जी बैठक होती त्या बैठकीमध्ये त्यांनी काय कार्यवाही केलेली आहे ती कार्यवाही आपल्याला या प्रसिद्धी पत्रकात त्यांनी दिलेली आहे. चला तर मग आता आपण या प्रसिद्धी पत्राचं वाचन करून याला आपल्याला थोडंसं याचं अंडरस्टँडिंग करायचं आहे. बघा, आजची कार्यवाही पवित्र पोर्टलवर दिनांक पाच दोन दोन हजार चोवीस जाहिरातीनुसार उमेदवारांच्या पात्रतेप्रमाणे प्राधान्यक्रम उपलब्ध झाले आहेत किंवा नाही याची खात्री करण्यासाठी जाहिराती व प्राधान्यक्रम उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. बघा, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की त्यांचं असं म्हणणं आहे की पाच दोन दोन हजार चोवीस ला आम्ही पवित्र पोर्टलवर जाहिराती आणि पात्रतेप्रमाणे पात्रतेप्रमाणे प्राधान्यक्रम उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. मग ह्या दोन्ही गोष्टी जर त्यांनी उपलब्ध करून दिलेल्या आहेत तर पुढची कारवाई शिक्षक उमेदवाराला करायची आहे. ती कार्यवाही करण्यासाठी शिक्षक उमेदवारांनी आवर्जून जाहिरात सुद्धा बघितली पाहिजे आणि प्राधान्यक्रम सुद्धा बघितलेले पाहिजेत आणि ते आपल्या शैक्षणिक व्यावसायिक पात्रतेनुसार आहेत की नाही, आपल्या प्रवर्गानुसार आहेत की नाही, हे सर्व त्यांना जाहिरात आणि प्रेफरन्स या दोघांचा ताळमेळ करूनच ते प्रेफरन्स फॉर्म भरायचे आहेत, म्हणजे प्राधान्यक्रम द्यायचे आहेत, हे या दोन ओळीवरून त्यांनी सूचित केलेलं आहे मित्र. त्यानुसार ज्या उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट झालेला नाही त्यांची निवेदने ईमेलवर प्राप्त झाली आहेत. सदर निवेदनाची पडताळणी केली असता त्यामध्ये उमेदवारांकडून आवश्यक माहिती अचूक नोंद स्वप्रमाणपत्रामध्ये न केल्याने त्यांना योग्य ते प्राधान्यक्रम उपलब्ध होत नसल्याचे निदर्शनास आलेले आहे. जे काही उमेदवार आहेत ज्या उमेदवारांना हे प्राधान्यक्रम प्राप्त झाले नाहीत ते का झाले नाहीत, तर त्याची कारण मीमांसा त्यांनी नोंदली. तर त्याच्यामध्ये त्यांना असं दिसते आहे, ती कारण मीमांसा शोधल्यानंतर त्यांना असं दिसलं की बऱ्याचशा उमेदवारांनी जे काही सेल्फ सर्टिफिकेशन केलं म्हणजे स्वप्रमाणपत्र केलं, त्याच्यामध्ये त्यांची जी काही चूक झाली ती विषयाबाबतीत झालेली आहे आणि विषयाबाबतीत जे झालेल्या चुकीमुळे त्यांना प्राधान्यक्रम मिळालेले नाहीत. पुढे त्यांनी दिलेलं आहे, याशिवाय खालील प्रकारच्या पात्र उमेदवारांना तांत्रिक कारणास्तव त्यांच्या शैक्षणिक अर्हतेनुसार प्राधान्यक्रम जनरेट झाले नसल्याने नसल्याचे दिसून आले आहे. याबाबतच्या अडचणीचे निराकरण करण्यात आले आहे. आता या पात्र उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट होत आहेत. त्यांनी खाली काही उमेदवार दिलेले आहेत, म्हणजे विषय दिलेले आहेत काही उमेदवारांचे, त्यांना सुद्धा प्राधान्यक्रम त्यांचं असं म्हटलेलं आहे की मिळालेले नाहीत. तर त्याच्यामध्ये काही तांत्रिक कारण होतं, ते तांत्रिक कारण जे काही तांत्रिक अडचण होती ते सुद्धा त्यांनी आता दूर केलेली आहे आणि ज्या उमेदवारांना प्राधान्यक्रम प्राप्त झालेले नाहीत त्यांना सुद्धा आता त्यांचं असं म्हणणं आहे प्राधान्यक्रम प्राप्त झालेले असतील. पुढे अशा पात्र उमेदवारांनी त्यांचे पूर्वीचे जनरेट झालेले प्राधान्यक्रम डिलीट करून नव्याने प्राधान्यक्रम जनरेट करणे आवश्यक आहे. तदनंतरच त्यांना पात्रतेप्रमाणे प्राधान्यक्रम जनरेट होतील याची नोंद घ्यावी. आणि असे जे उमेदवार आहेत त्यांना जर कोणाला जर समजा प्राधान्यक्रम जर मिळाले असतील आणि ते चुकीचे असतील तर त्यांनी ते पूर्वीचे मिळालेले प्राधान्यक्रम आहेत ते डिलीट करायचे आणि नवीन प्राधान्यक्रम जनरेट करायला पाहिजे. मग आता असे कोणकोणते उमेदवार आहेत तर त्यांनी असं इथं दिलेलं आहे नंबर एक मध्ये, काही बीएससी पदवी प्राप्त उमेदवारां उमेदवारांनी त्यांचे पदवीचे विषय केमिस्ट्री अशी नोंद न करता त्यांनी organic chemistry, inorganic chemistry, physical chemistry इत्यादी अशा नोंदी केल्या आहेत. बघा, बीएससी ला ज्यांना केमिस्ट्री विषय होता त्यांनी तिथं मेजर विषय फक्त केमिस्ट्री असं टाकायला पाहिजे, पण बऱ्याचशा उमेदवारांनी केमिस्ट्री न टाकता त्यांनी काय टाकलं सेल्फ सर्टिफिकेशन मध्ये, तर ऑर्गॅनिक केमिस्ट्री टाकलं, इनऑर्गॅनिक केमिस्ट्री टाकलं, फिजिकल केमिस्ट्री टाकलं, त्यामुळे त्यांना प्राधान्यक्रम जनरेट झाले नाहीत. त्यांनी जर केमिस्ट्री टाकलं असतं त्यांना प्राधान्यक्रम जनरेट झाले असते, पण त्यांनी केमिस्ट्री टाकण्याच्या ऐवजी ऑर्गॅनिक केमिस्ट्री टाकलं, इनऑर्गॅनिक केमिस्ट्री टाकलं, फिजिकल केमिस्ट्री टाकलं, त्यामुळे हे अशा विषयाचे प्राधान्यक्रम त्यांना जनरेट झालेले नाही. तर आता त्या उमेदवारांना ते प्राधान्यक्रम जनरेट करून घेता येतील. पूर्वीचे जर चुकीचे झाले असतील तर डिलीट करा आणि पुन्हा या उमेदवारांनी ज्यांनी असे विषय टाकले organic chemistry, inorganic chemistry, physical chemistry, तर त्यांनी आता पुन्हा लॉगिन करून प्राधान्यक्रम जनरेट करून घ्या. काही एम एस सी पदवी पदवी पदव्युत्तर प्राप्त उमेदवारांनी त्यांचे सदरचे विषय केमिस्ट्री, बायोलॉजी असे नमूद केले आहेत. प्रत्यक्षात त्यांनी केमिस्ट्रीच्या बाबतीत organic chemistry, inorganic chemistry, physical chemistry अशी नोंद केली नाही. तसेच बायोलॉजी विषयाच्या बाबतीत झुऑलॉजी, बॉटनी अशी नोंद केलेली नाही. म्हणजे काही जर समजा एम एस सी झालेले जे आहेत, ज्यांना एम एस सी ची डिग्री प्राप्त आहे, अशा उमेदवारांनी त्यांचे सदरचे विषय केमिस्ट्री, बायोलॉजी असे नमूद केले आहेत.
प्रत्यक्षात त्यांनी केमिस्ट्रीच्या बाबतीत organic chemistry, inorganic chemistry, physical chemistry अशी नोंद केली काही उमेदवारांनी. आणि काही उमेदवारांनी बायोलॉजी विषयाच्या ऐवजी काय लिहिलं, झुऑलॉजी, बॉटनी अशी नोंद केली, त्यामुळे त्यांना सुद्धा प्राधान्यक्रम मिळालेले नाही. ज्यांनी केमिस्ट्री बायोलॉजी असं लिहिलं, M S C chemistry, M S C biology, M S C mathematics, त्यांना प्राधान्यक्रम बरोबर मिळालेले आहेत. पण ज्यांनी एम एस सी मध्ये असं टाकलं, कसं केमिस्ट्रीवाल्यांनी काय टाकलेलं आहे, इनऑर्गॅनिक केमिस्ट्री टाकलं, ऑर्गॅनिक केमिस्ट्री टाकलं, फिजिकल केमिस्ट्री टाकलं, बायोलॉजीवाल्यांनी बायोलॉजी टाकायला पाहिजे, पण त्याऐवजी ज्यांनी काय टाकलं, बॉटनी टाकलं, झुऑलॉजी टाकलं, अशा लोकांना प्राधान्यक्रम मिळालेले नाही. तर त्यांना सुद्धा आता प्राधान्यक्रम उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यांनी लॉगिन करून जर पूर्वीचे चुकीचे काही प्राधान्यक्रम असतील तर ते डिलीट करायचे, पुन्हा जनरेट ऑप्शनवर क्लिक करायचं, generate without interview, generate with interview दोन्ही याच्यावर क्लिक करून आता तुम्हाला प्राधान्यक्रम मिळतील. काही एम कॉम पदव्युत्तर पदवीप्राप्त उमेदवारांनी त्यांचे पदवी पदव्युत्तर पदवीचे विषय बँकिंग, इकॉनॉमिक्स, बिझनेस मॅनेजमेंट अशी नोंद केली असल्याने त्यांना प्राधान्यक्रम जनरेट झाले नाही. म्हणजे जे काही एम कॉम आहेत तर एम कॉम जे काही एम कॉम झालेले उमेदवार आहेत त्यांनी कसे विषय लिहिले, बँकिंग लिहिलं, इकॉनॉमिक्स लिहिलं, बिझनेस लिहिलं, मॅनेजमेंट लिहिलं, असं लिहिल्यामुळे त्यांना सुद्धा प्राधान्यक्रम मिळालेला नाही. त्यांनी एम कॉम समजा असं कॉमर्स मध्ये लिहायला पाहिजे होतं, पण त्यांनी हे विषयाचं डिटेल्स लिहिलेलं आहे तिथं, त्यामुळे सुद्धा त्यांचा प्रॉब्लेम त्याच्यात आलेला आहे. तर उपरोक्त एक ते तीन विषयाच्या उमेदवारांना आता आवश्यक प्राधान्यक्रम जनरेट होत आहेत. आता त्यांना ते प्राधान्यक्रम जनरेट होत आहेत, त्यांनी लॉग इन करायचं, जनरेटवर क्लिक करायचं, त्यांना प्राधान्यक्रम आता मिळून जातील. काही उमेदवारांना इयत्ता नव इयत्ता नववी ते बारावी करता खासगी व्यवस्थापनाचे प्राधान्यक्रम वयोमर्यादेच्या कारण कारणास्तव जनरेट झाले नसल्याचे दिसून येत आहे. या अडचणीचे निराकरण लवकरच करण्यात येईल. काही असे उमेदवार आहेत त्यांना नऊ ते बाराचे प्राधान्यक्रम जनरेट झालेले नाहीत. त्याचं एक कारण दिसलं ते म्हणजे वयोमर्यादेचं होतं, ते त्याचं सुद्धा लवकरच त्याच्यामधली जी त्रुटी आहे ती त्रुटी आता ते म्हणजे दुरुस्त करतील. प्राप्त ईमेलवर संदेशांना योग्य उत्तरे दिली जात आहेत. प्रत्यक्षात वरील बाबींशी संबंधित असलेल्या ईमेल मधील अडचणीचे निराकरण झालेले आहे. ईमेलची संख्या पाहता उत्तर प्राप्त होण्यासाठी उमेदवारांनी प्रतीक्षा करावी असे आवाहन करण्यात येत आहे. कार्यालयामध्ये अभि अभियोग्यता धारकांनी गर्दी करू नये, केवळ ईमेलचा वापर करावा. ईमेलद्वारे जास्तीत जास्त शंकांचे निरसन केले जाईल. प्रत्यक्ष कार्यालयामध्ये जे काही अभियोग्यता धारक आहेत त्यांनी जाऊ नये, त्यांचं असं म्हणणं आहे ईमेलचाच वापर तुमच्या शंका समाधानासाठी आपण केला पाहिजे. तर याच्यावरून एकच दिसते की जे काही समजा चुकीचे प्राधान्यक्रम जर अशा उमेदवारांना आले असतील, याच्यामध्ये दिलेले आहेत एक दोन तीन मध्ये जे वर्णन केलेले उमेदवार आहेत, तर त्यांनी ते चुकीचे प्राधान्यक्रम डिलीट करा आणि पुन्हा त्याला काय करा, रिजनरेट करा. रिजनरेट केल्यानंतर तुमच्या विषयाशी सुसंगत तुम्हाला प्राधान्यक्रम मिळतील मित्र हो. एवढं त्यांनी या प्रसिद्धी पत्रकामध्ये, हे प्रसिद्धीपत्र सात दोन दोन हजार चोवीस आहे मित्र.
तर आपण निश्चितच या प्रसिद्धी पत्रकानुसार कार्यवाही करावी अशी मला अपेक्षा आहे. मी आता या चर्चेला पूर्णविराम देतो. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर त्याला मित्र हो आपण सबस्क्राईब करा या चॅनलला, म्हणजे अशा प्रकारचे आम्ही जे नवीन व्हिडिओ बनवतो त्याचं नोटिफिकेशन आपल्याला प्राप्त होईल. आणि नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपण एक चर्चा करतोय आणि मी माझ्या मनाचं याच्यामध्ये काहीच आपलं सांगत नाही. मी जे ठरलेलं परिपत्रक असते आपण त्यावर चर्चा करतो. बऱ्याचशा उमेदवारांना वाचण्याचा कंटाळा येते, पण व्हिडिओ पाहण्यात त्यांना थोडासा इंटरेस्ट असतो. तर अशा उमेदवारांनी जरूर या संधीचा फायदा घ्यावा आणि आपलं जे काम आहे प्रेफरन्स देण्याचं हे बिनचूक करावं, नाही तर असं होईल. कारण आता हे काय झालं, यांनी स्वप्रमाणपत्रामध्ये घाई केली आणि चुकीचे विषय नमूद केले. चुकीचे विषय नमूद केल्यामुळे यांना प्रेफरन्स आला नाही, तर यांना वेट करावं लागलं. आता आता यांना ते दुरुस्त करून दिलेलं आहे. असंच आपल्याला जेव्हा अलॉटमेंट लेटर होणार आहे त्या अलॉटमेंट लेटरमध्ये चूक नाही झाली पाहिजे. म्हणजे आपला विषय कोणता ना आपल्याला कोण भलकोणत्याच विषयाचं अलॉटमेंट लेटर आलं तर आपला फायदा होणार आहे, आपला क्लेम जाणार आहे मित्र. म्हणून आपला क्लेम गेला नाही पाहिजे. त्यासाठी प्रेफरन्स देत असताना आपली शैक्षणिक व्यावसायिक पात्रता पहा, आपला विषय पहा, आपलं माध्यम पहा, त्याच्यानंतर आपला गट पहा, कोणत्या वर्गासाठी आपण तो प्रेफरन्स फॉर्म देतोय, हे सगळं आपल्याला विचारात घ्यावं लागणार आहे. त्यानंतर आपला प्रवर्ग पाहायचा आहे, आपल्याला समांतर आरक्षण पाहायचं आहे, या सगळ्या गोष्टीचं आपल्याला टॅली करायचं आहे. टॅली करण्यासाठी त्यांनी जाहिराती दिलेली आहेत, जाहिराती अगोदर डाउनलोड करा, त्याच्यानंतर प्रेफरन्स डाउनलोड करा, दोघांचा योग्य अभ्यास करा, कच्चं वर्क करा आणि त्याच्यानंतर त्याला ऑनलाईन पक्क वर्क आपण करायला पाहिजे, असं हे माझं वैयक्तिक मत आहे. आणि असं जर आपण गेलं तर आपलं कार्य बिनचूक होईल असं मला वाटतंय. तर ठीक आहे, मी आता आजच्या या व्हिडिओला पूर्णविराम देतोय. धन्यवाद.